S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूंची निर्मिती. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात रक्षाबंधन उत्साहात. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत रक्षाबंधन व अभिनव सृजनशीलता कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या समन्वयक मनस्विनी कांबळे व शिल्पा दळवी यांनी विद्यार्थ्यांना विविध कौशल्यावर आधारित उपक्रमांचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी थर्मामीटरपासून विविध उपकरणे कसे करता येतात, तसेच जादुई फोटोग्राफी कशी करावी, प्लंबिंग कोर्स या विषयांचे मार्गदर्शन केले. तसेच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा बनवाव्यात यांचे प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांनी कौशल्यावर आधारित विविध उपक्रम आत्मसात करून स्वावलंबी बनावे असे आवाहन केले. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य एस डी गोरल. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी विविध कौशल्य आत्मसात करणे गरजेचे असून आपल्या आवडीच्या विषयात पारंगत होणे गरजेचे असल्याचे सांगितले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक एस एन पाटील यांनी केले. आभार एन के पाटील यांनी मानले. यावेळी एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी रक्षाबंधनाचा उपक्रम राबवून भाऊ बहिणीच्या नाते वृद्धिंगत केले. या कार्यक्रमाला प्राध्यापक V K Gawade, S D Gawade, R S Patil, S B Divekar, G Y Kamble यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.